महाराष्ट्रात स्थानिक निवडणुका जवळ येत आहेत आणि याच काळात शरद पवारांना आठवड्याभरात दुसऱ्यांदा मोठा धक्का बसलाय. आधी भाजपानं त्यांच्या अनेक नेत्यांना आपल्या गोटात घेऊन पहिला झटका दिला होता आणि आता महाविकास आघाडीतीलच मित्रपक्ष काँग्रेसनं त्यांच्या गटाला थेट फटका दिलाय. धाराशिवमधील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशोक जगदाळे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत मोठी राजकीय उलथापालथ घडवली. दोन वेळा तुळजापूर विधानसभा लढवलेल्या जगदाळेंच्या या निर्णयामुळे काँग्रेसमध्ये जबरदस्त उत्साह पसरलाय आणि नळदुर्ग नगरपालिकेत काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा त्यांचा दावा आणखी जोरात केला जातोय. जगदाळेंच्या प्रवेशानंतर नळदुर्गसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरलाय, ज्यात नगराध्यक्षपद काँग्रेसकडे राहणार आहे आणि संपूर्ण निवडणूक भाजपाविरुद्ध एकजुटीनं लढवली जाणार आहे. याआधी सोलापूरमध्येही शरद पवार गटाला मोठा धक्का बसला होता, जेव्हा माजी महापौर Mahesh Kothe यांचा मुलगा प्रथमेश कोठेसह 5 माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. थोडक्यात सांगायचं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना शरद पवारांच्या गटाला सलग धक्के बसतायत आणि पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात अजून मोठे राजकीय भूकंप पाहायला मिळू शकतात. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.